आपल्याला माहिती आहे की वाहनांचं फिटनेस सर्टिफिकेट त्याच्यासाठी जे रोज दिवसाला 50 रुपये दंड लागत होता, म्हणजे महिन्याला 1500 रुपये. आणि काही गाड्यांचे, मला वाटतं रिक्षांचे, मी माझ्या वार्डात अनेक रिक्षा आहेत, तिथं काही लोक माझ्याकडे पण आले होते, कोणाला 25,000, कोणाला 50,000, कोणाला 75,000, एक एक लाखापर्यंतचा दंड त्यांचा झालेला होता. आणि त्यामुळं लोक म्हणजे हे व्यवसाय करायचा का नाही ह्या विवंचनेमध्ये होते. अशा वेळी रियाजभाईंचा हात त्यांच्या पाठीशी खांद्यावर पडला आणि तुमच्या माध्यमातून या सगळ्यांना तुम्ही कर्जमुक्त केलात, त्यांच्या संसाराला हातभार लावण्याचं काम आपण केलात. त्यामुळे तुम्हाला द्याव तेवढे धन्यवाद कमी आहेत. तुमचं महाराष्ट्रामध्ये नाव जरूर झालं, पण त्या नावापेक्षा या गरीब लोकांचा जो आशीर्वाद आहे तो तुमच्या जीवनामध्ये तुम्हाला फार मोठा केल्याशिवाय राहणार नाही. कारण शेवटी प्रत्येक गोष्ट चालत असताना गरिबाचे आशीर्वाद फार महत्वाचे असतात. आजपर्यंत आम्ही सोलापूरमध्ये पण म्हणतोय, आता मालकांचे दिवस संपले, आता चालकांचे दिवस आहेत. आणि यामुळं राजकारण सुद्धा चालवण्यासाठी मालकाची गरज नाही तर चालकाची गरज आहे. आणि मी सुद्धा आपल्याला माहिती आहे की आमचा सुद्धा मूळ व्यवसाय हे मोटर ड्रायव्हिंगचाच आहे, चालक तयार करण्याचा आहे. आणि त्यामुळे निश्चित आपण सोलापूरची गाडी चांगली चालवू, सोलापूरचे सगळे प्रश्न चांगल्या पद्धतीने सोडवू आणि एक चांगला चालक म्हणून मी सुद्धा आपल्या सोलापूरचं नाव.